येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. येस, जसं की मी तुम्हाला बोललो होतो, रात्री आठ वाजता बोललो होतो, बट म्हटलं ठीक आहे तुम्ही बत्ता गित्ता मारून घ्या, नाही तर मग मला तुमचा आठ वाजता मी व्हिडिओ घेईन आणि ते म्हणा मास्तर सोड ना बे, मास्तर सोड ना बे, भूक लागली ना बे, म्हणून म्हटलं पोट्याले जीव द्याव, बरोबर आहे. आणि नऊ वाजता निवांत व्हिडिओ घ्याव आणि पोट्याले झोपायच्या वेळेस एक चांगलं एक गोष्ट, एक चांगल्या टॉपिकचा काय चांगला एक कन्सेप्ट शिकून पोट्याले मग झोपवाव, बरोबर आहे. अपेक्षित करतो उद्यापासनं म्हणजे आजपासनं हा टाइम तुम्ही दररोज काढणार. आपण प्रत्येक सब्जेक्टचे जे जे असेल तर ते इम्पॉर्टंट कव्हर करण्याचं आणि कशा प्रकारे कन्सेप्ट शिकायचा असतो हे सगळं आपण रात्री नऊ वाजता आजपासनं बघणार आहे. ओके, कोण बनेगा टीपीए का बंद केलं हे बघा, as a as a promise. Okay, आता मी तुम्हाला प्रॉमिस करतो उद्यापासनं मास्टर क्लास, उद्यापासनं कोण बनेगा टीपीए बीएमसी हे सिरीज कंटिन्यू आता सुरू होणार. Because आता आपलं टार्गेट आहे, ज्या ॲडव्हर्टाइजमेंट यायच्या होत्या त्या आलेल्या आहे, ज्या ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे त्या येणार आहे. आता आपल्याला लक्ष द्यायचे आपल्या सिलेक्शनकडे, म्हणजे आपल्या कंटेंटकडे, म्हणजे मास्टर क्लास आणि कोण बनेगा टीपीए आणि कोण बनेगा बीएमसी या सिरीज आता आपल्या नॉर्मली सुरू राहील. तुम्ही म्हणत असाल तर हरकत नाही. ओके, इथंच थांबतो. आपला एका तासाचा मास्टर क्लास झाला का रात्री अकरा वाजता जर तुम्ही तयार असाल तर कोण बनेगा टीपीए घेतो. पटकन सांगा चॅट सेक्शनवर पटकन, रात्री अकरा वाजता घ्यायचा का कोण बनेगा टीपीए, हो की नाही, येस ऑर नो? चलो कमेंट फास्ट, डन. वेळ देतो तुम्हाला, सांगा मी तयार आहे, तुम्ही तयार आहे का सांगा बे पटकन पटकन. हो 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 हो, येस, हां मला येस म्हणा. आणि रात्री मी व्हिडिओ घेऊन आलो का मग सर आताच तर झोप लागली होती, जाऊ द्या उद्या पाहून घेईन ना सर, असं मला चालत नाही. ठीक आहे, तुम्ही आता हो म्हणता, वेळेवर मला दगा द्या आणि मग ते मला मग गाणं आठवते ते विक्की कौशलचं, ओके, पता नहीं जी कौन सा नशा करता है, मग मला ते आवडत नाही, बरोबर आहे. त्यासाठी बघूया, पॉसिबल असेल तर करूया, नाही तर master class as it is आपण आजपासनं स्टार्ट करतोय. अपेक्षित करतो तुमच्या सगळ्यांना मास्टर क्लास आवडेल आणि तुम्हाला माहीत असते आपल्या शिकवण्याची टेक्निक आणि आपलं कन्सेप्ट कशा प्रकारे आपण क्लिअर करून घेतो.
दररोज करा मास्टर क्लास आणि मिळवा out of out mark your first subject estimation and costing. करूया सुरुवात लेक्चरला. ओके चलो. अरे कम्प्युटरजीनी पोली टाकला, वाव किती शाबास आहे कम्प्युटरजी, व्हेरी गुड कम्प्युटरजी, बरोबर आहे. आता पहा, एक डिमांड पूर्ण करत नाही, दुसरी डिमांड आली सर करंट अफेअर. हो करंट अफेअर रात्री एक वाजता लावू, बरोबर आहे. अकरा झाला का रात्री एक वाजता करंट अफेअर लावू, म्हणजे आम्ही झोपतच नाही, उभ्या उभ्या मरून जातो आम्ही. ठीक आहे, चालते. कम्प्युटरजी तुम्ही आरामशीर जेवण वगैरे करून घ्या इथं बसून, बरोबर आहे. शक्य झालं तर एक दोन घास मली चारत चला, मला बी चांगलं वाटेल. ओके चलो सुरुवात करूया. सुरुवातीच्या आधी सगळ्यात इम्पॉर्टंट माहिती, वीस ऑक्टोबर कल्पना असेल सगळ्यांना, येत्या संडेला मी नागपूरमध्ये सगळ्यात मोठा सेमिनार करतोय, selection planning B M C, A T P, T P A आणि डब्ल्यू आर डी. आणि हा माझा सेमिनार स्पेशल ऑफलाईन असेल विदर्भाच्या पोरांसाठी, त्यांना कसं सिलेक्शन घ्यायचं आहे या चार एक्झामपैकी एका एक्झाममध्ये. ओके, तर सिलेक्शन प्लॅनिंग पूर्ण डिसाईड करणार आहे ऑफलाईन पद्धतीने, फ्री ऑफ कॉस्ट नागपूरला हा सेमिनार असणार आहे. जे पोरं नागपूरला येऊ शकतात त्यांनीच रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक मात्र तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. ॲड्रेस काय आहे? The Infinity Engineering Academy, Topaz building, Baidyanath Chowk, Nagpur. पटकन जा, डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशन लिंक दिली आहे. बावन्न विद्यार्थ्यांचीच कॅपॅसिटी आहे, त्या बावन्न मध्ये तुमचं नाव घ्यायचं असेल तर त्वरित रजिस्ट्रेशन तुम्हाला ठोकायचं आहे. चलो, your first concept estimate. What is estimate? आष्टीला घ्या सर सेमिनार. हा आष्टीला, आता हा जो पोरगा बोलला आष्टीला सेमिनार घ्या. ओके, तर याच्या मागे कारण असेल मे बी, कारण की तुम्हाला जर कल्पना असेल तर माझं प तिसऱ्या वर्गापासनं तर दहावी वर्गापर्यंत माझं जे शिक्षण आहे ते विट विदर्भातल्या एका खूप ग्रामीण तालुक्यात झालेलं आहे आणि ते गाव आहे आष्टी, बरोबर आहे. तर आष्टीचे विद्यार्थी जर असेल तर त्यांना सेमिनार घ्यायच्या जागी ओके मी तसंच त्यांना असंच गायडन्स करू शकतो, कारण की ते माझी भूमी आहे जिथे मी शिकलो आहे, जिथे माझं बालपण गेलेलं आहे. ओके, तर टेन्शन नको घेऊ बेटा आष्टीवाल्या, बरोबर आहे, मी बी आष्टीवालाच वय. दहा वाजले भाऊ, दहा वाजता बसू, दहा वाजता बसू कुठं? दहा वाजता बसून त्यांना टाकले चिअर्सचे दोन ग्लास. ए बेवडंग कार्यक्रम बंद करणं, मरशीनं नाही तर कायले शिकणं चांगल्या प्रकारे, बिसलरीचं पाणी पे, प्याले काय काय ठेचा आहे का बे, ज्यूस आहे, बरोबर आहे, निंबू सरबत आहे, का पोटे आहे, जाऊ द्या. इस्टिमेट करतो मी, इस्टिमेटला सुरुवात. आता इस्टिमेट, what is estimate? सोप्या भाषेत जर तुम्हाला विचारलं मी ना, काय रे बाबा इस्टिमेट म्हणजे काय, तर इस्टिमेट म्हणजे काय, आपण फॉर एक्झाम्पल मी जर एखादं मला कन्स्ट्रक्शन करायचं आहे, मला जर एखादं घर बांधायचं आहे, ओके, आता इस्टिमेट आपण पण काढतो, पण इस्टिमेट जे सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर हा मायने राखतो आपल्या डिपार्टमेंटल सर्व्हिसेससाठी. डिपार्टमेंट म्हणजे कोण रे आपलं? डिपार्टमेंट म्हणजे आपलं पी डब्ल्यू डी, जे सगळं काही कन्स्ट्रक्शनचं मेंटेनन्सचं कामकाज सांभाळतं, गव्हर्नमेंटचं जे काही कन्स्ट्रक्शन असतं, गव्हर्नमेंटच्या बिल्डिंगचं जे काही मेंटेनन्स असतं, त्यांचं सगळं देखरेख करण्याचं जे काम असतं ते पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट करतो. कोणते डिपार्टमेंट करतं? हे पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट ते काम करतं. आता होतं काय लक्षात घ्या, मग आता फॉर एक्झाम्पल मला एस्टिमेट करायचं आहे, म्हणजे काय करायचं आहे, मला माझ्या जे कन्स्ट्रक्शन मी करणार आहे ना, जे काही बिल्डिंग मी बांधणार आहे ना, त्याची मला एक प्रोबेबल कॉस्ट जाणून घ्यायची आहे. माझी इच्छा आहे की हे जर मी बांधकाम करेल, हे बांधकाम करण्यासाठी मला अंदाजित किती खर्च लागणार, बरोबर आहे. अबे आपलं जे बजेट असन त्या बजेटनंच आपण खर्च करू ना, का उगाच बजेट नाही आणि खिशात दहा लाख रुपये, बजेट दहा लाख रुपये आणि त्याला म्हणू का नाही मला अँटीला हाऊस बांधायचा आहे, अंबानीचं घर, घर मला बांधायचं आहे, शक्य आहे का बे? नाही. म्हणून आपण काय करतो की हे जे मी माझ्या प्लॅन सांगितला ना, हे प्लॅन जर एक्झिक्यूट केला, त्या प्लॅननं जर मी घर बांधलं तर खरंच मला किती पैसा लागन. ओके, ते एस्टिमेट कॉस्ट काढणे, ओके, ते प्रोबेबल कॉस्ट काढणे, ते फ्युचर कॉस्ट काढणे म्हणजेच ते एस्टिमेट. ओके, मग आता मी जर तुम्हाला म्हणतो की बघा, का रे बाबू सोन्या, मला ना एक एस्टिमेट काढायचा आहे, मला एक एस्टिमेट काढायचा आहे. मग एखादं जर मला आपल्याला एस्टिमेट जर आपल्याला एखादा काढायचा आहे तर एस्टिमेटमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ऍड होणार रे? एखादा प्रोजेक्ट ज्यावेळेस आपल्याला एक्झिक्यूट करायचा आहे, डिपार्टमेंटचा एखादा प्रोजेक्ट एक्झिक्यूट करायचा आहे डिपार्टमेंटले, कोणत्या कोणत्या गोष्टी ऍड होणार त्याच्यात? सगळ्यात पहिले होणार, मला एखादं प्रोजेक्ट जर करायचा आहे तर सगळ्यात पहिले मला जमीन विकत घ्यायला लागन. काय विकत घ्यायला लागन? जमीन, म्हणजे ते झालं कॉस्ट ऑफ लँड. काय झालं रे बाबू? ते झाली माझी कॉस्ट ऑफ लँड, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता या कॉस्ट ऑफ लँड, जमीन विकत घेणे म्हणजे काय, फक्त जमीनच विकत घेता का? विचार करा तुम्ही, एखादा प्लॉट घ्यायला तुम्ही गेले, एखादा प्लॉट घ्यायला ज्यावेळेस आपण जातो त्या प्लॉटमध्ये सगळ्यात पहिले काय ते त्याची ऍक्च्युअल कॉस्ट, प्लॉटची actual cost say for example पंधरा लाख. ओके, त्याच्यानंतर ते कॉस्ट, ओके, मग ते कॉस्ट ज्यावेळेस आपण एखादा प्लॉट विकत घेतला तर मग आपल्याला प्लॉट विकत घेतल्यानंतर काहीतरी डॉक्युमेंटेशन करावं लागते, कागदपत्र आपल्या नावानं करावं लागते ना तो प्लॉट आपल्या नावानं करायसाठी आपल्याला माहिती आहे का टॅक्स भरावं लागते, त्याचे टॅक्सेस वगैरे भरावं लागते, फाईल करावं लागते त्याला, त्याला म्हणते legal expenses. Okay, legal expenses बी जाते त्याच्यात, ते बी कॉस्ट ऍड होते. म्हणजे पंधरा लाखाचा प्लॉट गेला सतरा लाखावर, बरोबर आहे. तो प्लॉट जर चुकून आपल्याला एखाद्या ब्रोकरनं दाखवला असेल तर एखाद्या एजंटनं, कोणा दाखवलं असेल, एखाद्या एजंटनं दाखवलं असेल तर एजंटले पैसे द्यायला लागते, त्याला म्हणते एजंट चार्ज म्हणजे ब्रोकर चार्जेस. कोणता चार्ज? ब्रोकर चार्ज, त्याला द्या लागेल पन्नास, म्हणजे प्लॉट गेला साडेसतरा लाखावर, बरोबर आहे. आणि मग जर त्याच्यावर मला लई मोठा प्रोजेक्ट एक्झिक्यूट करायचा आहे, लई मोठा प्रोजेक्ट बांधायचा आहे, तर त्या कॉस्ट त्या लँडवर मला काय करावं लागेल, सर्वे करावं लागेल की खरंच हे जमीन जे आहे त्या प्रोजेक्टसाठी उपयुक्त आहे का, बरोबर आहे. म्हणजे काय ऍडविन, सर्वे कॉस्ट ऍडविन, surveying cost of land त्याच्यात गेली, बरोबर आहे, सर्वेइंग कॉस्ट झाली. तर फक्त बघा पंधरा लाखाचा प्लॉट सतरा लाख, सत, दोन लाख लागले सपोज लिगल एक्सपेन्सेस, सतरा लाख ब्रोकरने घेतले पन्नास हजार, साडेसतरा लाख आणि लिगल सर्वेइंग कॉस्ट पकडा पन्नास हजार, गेला प्लॉट अठरा लाखावर, पंधरा लाखाचा प्लॉट गेला अठरा लाखावर. ओके, दुसरी कोणती कॉस्ट ऍड होणार आहे अजून, दुसरी कोणती कॉस्ट, से फॉर एक्झाम्पल मग आता आपल्याला प्रोजेक्ट करायचाच आहे, ओके, तर आपल्याला बांधकामाची परवानगी काढायला लागते पहिले. जमीन तर विकत घेतली, जमीन तर काय घेतली रे आपण, जमीन विकत घेतली. आता जमीन विकत घेतल्यानंतर जर मला त्याच्यावर घर बांधायचं आहे तर आपल्याला म्युनिसिपल कॉर्पोरेशनवरून परवानगी काढायला लागते, नकाशे दाखवा लागते, मॅप दाखवा लागते, तेव्हा कुठे ते फायनल करते आणि त्याला बी टॅक्स भरावं लागते, त्याला म्हणतो त्याला बी लागते मग लिगल एक्सपेन्सेस लागते फॉर कन्स्ट्रक्शनसाठी बी लागते. हा लिगल एक्सपेन्सेस कशासाठी लागला होता, हा जमीन खरेदीसाठी लागला होता, हा परमिशनसाठी लागला बांधकामाच्या, बरोबर आहे. तिसरं मग आता हे एवढा कॉस्ट ऍड झाला. मग ज्यावेळेस आपण प्रोजेक्ट एक्झिक्यूट करू, ज्यावेळेस आपण प्रोजेक्ट एक्झिक्यूट करू, मग प्रोजेक्ट एक्झिक्यूट करताना आपण करणार आहे का स्वतः? नाही. लेबर कोण करणार आहे बाबू? लेबर वगैरे हे लोक करणार आहे. मग लेबर वगैरे जर करणार आहे, मग तुम्हाला मी नेहमी सांगतो कॉन्टिजन्सीज. काय सांगतो मी तुम्हाला? कॉन्टिजन्सीज. कॉन्टिजन्सीज म्हणजे काय? एखादं लेबर काम करत होतं, काम करता करता दचाडलं, खाली पडलं, पडलं म्हणजे काय, ते आपली जबाबदारी आहे ना, त्याला आपल्याला ट्रीटमेंट द्यावं लागेल ना, त्याला दवाखान्यात आपल्याला घेऊन जावं लागेल ना, त्याला पैसा आपल्याला लावावा लागेल ना, बरोबर आहे. त्याच्यात असणारा सिक्युरिटी गार्ड, इलेक्ट्रिफिकेशन चार्जेस, हे कोणते चार्जेस असतात? हे अनप्रिडिक्टेड चार्जेस असतात, जे आपण प्रोजेक्टमध्ये कधीच प्रिडिक्ट करू शकत नाही. का करू शकता तुम्ही? म्हणजे तुम्ही एस्टिमेट करून आले आणि एस्टिमेट करता करता तुम्हाला आठवलं, हो एक लेबर ना पडणार आहे, पडल्यानंतर त्याचं डोकं फुटणार आहे, फुटल्यानंतर त्याला काही नाही झंडू बाम लावून देईन आणि दोन इंजेक्शन देईन, म्हणजे जवळपास एकशे बत्तीस रुपये खर्च येईन. मग असं टाकता येते का बे आपल्याला? असं टाकता येत नाही, अनप्रिडिक्टेड आहे ते, कधी होईन कधी नाही होईन, त्याला म्हणते कॉन्टिजन्सीज. काय म्हणते त्याला? कॉन्टिजन्सीज. ओके, ते कॉन्टिजन्सीज कॉस्ट मला ऍड करावं लागेल, बरोबर आहे, जे किती असते? तीन ते पाच टक्के असते, बरोबर आहे. हे बी प्रोजेक्टमध्ये ऍड होईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट ऍड होईल. मग आता सगळं झालं, ओके, जमिनी विकत घेतली, लिगल एक्सपेन्सेस बी गेले, कॉन्टिजन्सी गेलं, आता स्ट्रक्चरचं बांधकाम, कॉस्ट, कन्स्ट्रक्शन कॉस्ट. कोणती कॉस्ट? कन्स्ट्रक्शन कॉस्ट, बरोबर आहे. या कन्स्ट्रक्शन कॉस्ट मध्ये कोण कोण येईल रे? सगळ्यात पहिला येईल मटेरियल कॉस्ट. याच्यात काय ऍड होईल? मटेरियल बी विकत घ्यावं लागेल, बरोबर आहे. लेबरले बी, लेबरले बी पैसा द्यावा लागेल, लेबरले बी पैसा द्यावा लागेल, मटेरियल बी घेतलं, लेबर बी घेतलं, आणि का बे तुम्ही पैसा घ्यान का नाही घ्यान बे? पैसा घ्यान का नाही घ्यान? इंजिनियर्स कॉस्ट. कोणती कॉस्ट? इंजिनियर्स कॉस्ट बी त्याच्यात ऍड होईन. समजलं? तर हे एवढ्या कॉस्ट आपण ऍड केल्यानंतर तेव्हा कुठं आपल्या एका प्रोजेक्टची काय बनते, तेव्हा कुठं आपल्या प्रोजेक्टची एक एस्टिमेट बनते. Cost of land, legal expenses, contingencies आणि कन्स्ट्रक्शन कॉस्ट, या सगळ्या कॉस्ट आपण इव्हॅल्युएट करतो आणि मग कुठे सांगतो आपण एक प्रोबेबल कॉस्ट, एक डिटेल कॉस्ट की आपल्या प्रोजेक्टला अंदाजित एवढा खर्च लागला जाऊ शकते. ओके, अपेक्षा करतो लेक्चर आज रात्री नऊ वाजता सुरू आहे आपलं, रात्री नऊ वाजता सुरू आहे. मी पण इथे अवेलेबल आहे, तुम्ही सगळे घरी बसलेले आहे, बरोबर आहे. आम्ही आताही ऑफिसमध्ये आहे आणि जवळपास साडेचारशे पोरं लाईव्ह आहे आणि एकशे एकसष्ट लाईक्स आहे. ओके, ॲटलिस्ट मेहनत वगैरेला तरी तुम्ही एक, अ, अप-, हे कराल, अप्रिशिएट कराल आणि लाईक सेक्शन ॲटलिस्ट बनवून ठेवाल. जेवढे ॲटलिस्ट लाईव्ह आहे तेवढे तरी लाईक दिसले तर माणसाला देखील चांगलं वाटत असते. So that is estimate. Okay, आता जाऊया आपण पुढे. इस्टिमेट नंतर काय म्हणतं मग? आता सगळ्यात पहिले काय होतं रे आपलं? Cost construct, cost of land, बरोबर आहे. कॉस्ट ऑफ लँड आपल्याकडे होती. मग आता कॉस्ट ऑफ लँडचा ज्यावेळेस आपण विचार करतोय, लँड म्हणजे जमीन. मग आता किती प्रकारच्या जमिनी असतात? ओके, किती प्रकारच्या जमिनी असतात म्हणजे काय? टाइप्स ऑफ एरिया. ज्या आपल्याला मग आता एरिया माहित पाहिजे ना, कोणते कोणते असतात बाबू. ओके, आपल्या कन्स्ट्रक्शनमध्ये, आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे एरिया असतात, बरोबर आहे. चला, कुठल्या कुठल्या प्रकारचे एरिया असतात, हा ते बोलू आपण त्याच्यावर. कुठल्या कुठल्या प्रकारचे एरिया असतात? सगळ्यात पहिलं रे, सगळ्यात पहिला कोणता? प्लॉट एरिया असतो. सगळ्यात पहिला कोणता एरिया असतो? Plot area. What is plot area? मी जमिनी, मी गेलो आपल्या एखाद्या फील्डवर, फील्डवर गेल्यानंतर मला दिसलं, हा हे काय रे बा, वीस बाय वीसचा प्लॉट. ओके, वीस बाय वीसचा plot. The actual area of your plot, Okay, the actual area of your field is called as plot area. Okay, जो की तुमचा ऍक्च्युअल एरिया असतो, टोटल एरिया असतो, ग्रॉस एरिया असतो, तोच काय असतो आपला प्लॉट एरिया असतो. Second area will be the second area will be the plinth area, which is very important. Okay, plinth area is very important as far as estimation and costing is concerned. What is plinth area? Okay, हा होता आपला प्लॉट एरिया. आता जर माझा पूर्ण हा प्लॉट एरिया आहे तर मी खरंच पूर्णच्या पूर्ण प्लॉट एरियामध्ये घर बांधतो का रे? असं जर मी प्रयत्न जरी केला तरी म्युनिसिपल कॉर्पोरेशन या याला या प्लॅनला या मॅपला कधीच परवानगी देणार नाही. आपल्याला तुम्हाला माहिती आहे ना, सेटबॅक एरिया सोडावा लागत असतो. ओके, म्हणजे बाजूला, साईडला, समोर, फ्रंटला, बॅक एंडला आपल्याला काहीतरी एरिया सोडावा लागत असतो. मग तो एरिया सोडला मी, हा माझा प्लॉट एरिया होता आणि मी ऍक्च्युअल ज्या एरियात मी माझं घर बांधतो, काय म्हटलं रे मी, ऍक्च्युअल ज्या एरिया, पूर्ण प्लॉट एरियापैकी ऍक्च्युअल ज्या एरियात मी माझं घर बांधतो, that area is called as plinth area. That area is called as plinth area. हा होता पूर्ण प्लॉट एरिया ज्याच्यात मी ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन केलं. प्लिंथ एरिया म्हणजे सर्व लक्षात ठेवा, कन्स्ट्रक्शन केलं तो एरिया म्हणजे plinth area. Okay, so that is your plinth area. मग आता तुम्हाला दोन प्रश्न विचारते, कोणते एरिया प्लिंथ एरियामध्ये इन्क्लूड केले जातात आणि कोणते एरिया प्लिंथ एरियामध्ये एक्सक्लूड केले जातात, बरोबर आहे. सगळ्यात पहिला प्रश्न येते आपल्याला, बघा हा हा तुमचा प्लिंथ एरिया आहे, म्हणजे जिथं तुम्ही ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन केलं. आता हे जिथे आउटर टू आउटर तुम्हाला दिसत आहे काय रे, हे आउटर टू आउटर दिसत आहे आपल्याला, काय आउटर वॉल आहे, काय ती आपली आउटर वॉल. तर वॉलची थिकनेस तुमच्या प्लिंथ एरियामध्ये येणार का रे? वॉलची थिकनेस तुमच्या प्लिंथ एरियामध्ये येणार का? काऊन येणार? भिंत बांधली आहे ना आपण. मी काय म्हटलं, ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन, मग भिंत आपण बांधली ना का अशी आणली कुठून तरी प्लास्टिकची ठेवली नाही, आपण कन्स्ट्रक्शन केली, म्हणजे हे ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन वाली वॉल आहे ना. ओके, म्हणजे काय असते wall thickness. Okay, wall thickness आपल्या प्लिंथ एरियामध्ये इन्क्लूड केली जाते. ओके, वॉल थिकनेस आपल्या प्लिंथ एरियामध्ये इन्क्लूड केली जाणार. ओके, सेकंड एक असतो आपल्याकडे स्टेअर केस. ओके, आता स्टेअर केस बांधली ना आपण, कन्स्ट्रक्शन केली ना आपण, स्टेअर केस बांधली ना आपण, म्हणजे स्टेअर केस पण कशात येणार, प्लिंथ एरियामध्ये येणार, इन्क्लूड केला जाणार प्लिंथ एरियामध्ये. एसीचा डक्ट, बिलकुल एसीचा डक्ट आपण काय करतो, कन्स्ट्रक्ट करतो. एसी डक्ट, लिफ्ट, लिफ्ट सुद्धा आपण कन्स्ट्रक्ट करतो, बरोबर आहे. लिफ्ट वगैरे हे कुठे येणार, प्लिंथ एरियामध्येच येणार ना भाऊ. अरे लिफ्ट वगैरे जर बांधाल तर काहीतरी त्याच्यामध्ये असेंब्ली वगैरे कन्स्ट्रक्ट कराल की नाही, बिलकुल करा. तर हे सुद्धा तुमचं कुठे येईल, इन इन्क्लूड केला जाईल कुठे, प्लिंथ एरियामध्ये. एक असतो आपल्याकडे कोणता, इंटरनल शाफ्ट. एक कोणता असतो आपल्याकडे, internal shaft. What is internal shaft तुम्हाला माहित आहे. तुम्ही नवीन <coughs> तुमच्या घराच्या टेरेसवर जा. ओके, घराच्या टेरेसवर गेल्यानंतर असं साईडने बघा, तुम्हाला एका साईडला तुमच्या घरातल्या सगळ्या पाईपलाईन खाली गेलेल्या दिसेल.
तुमच्या घरातल्या सगळ्या पाईपलाईन ग्राउंड अपर फ्लोअरच्या ग्राउंड फ्लोअरला खाली मीट होताना पाईपलाईन दिसेल. ओके, त्या पाईपलाईनसाठी आपण एक कॉन्क्रीटचं असं काहीतरी एक असेंब्ली तयार करतो ज्याच्या आतमधून त्या पाईपलाईन जातात, त्याला म्हणते इंटरनल शाफ्ट. ओके, मग घराच्या बाहेरून बघा, बघताना तुम्हाला दिसते की असा पाईपलाईन चाललेला आहे. ओके, त्या पाईपलाईनचा एक शाफ्ट असतो, त्याला म्हणते इंटरनल शाफ्ट. जर या इंटरनल शाफ्टचा एरिया दोन मीटर स्क्वेअर पेक्षा कमी असेल तो पण तुम्ही प्लिंथ एरियामध्ये घ्यायचा. ओके, आणि जर तो इंटरनल शाफ्ट इथे लिहितो मी एक्सक्लूड, आणि जर तो इंटरनल शाफ्टचा एरिया ग्रेटर दॅन दोन मीटर स्क्वेअर असेल तर तो प्लिंथ एरियामध्ये घ्यायचा नाही, त्याला एक्सक्लूड करायचं. ओके, तसंच कोर्टयार्ड एरिया, कोणता एरिया रे? Courtyard area. What is courtyard area? Courtyard area म्हणजे काय? What is courtyard area? हे बघा, हा प्ली हा तुमचा काय प्लॉट एरिया, हा तुमचा प्लिंथ एरिया, आणि हा उरलेला जो एरिया आहे it is also called as setback area. त्याला कोणता एरिया म्हणतो? सेटबॅक एरिया म्हणतो. It is also called as courtyard area. हा आला का रे? इथं कन्स्ट्रक्शन केलं का रे आपण? इथं आपण कन्स्ट्रक्शन केलं नाही, तर हा कोर्टयार्ड एरिया देखील प्लिंथ एरियामध्ये येणार नाही. तसंच एक स्पायरल स्टेअर केस, कोणतं स्पायरल स्टेअर केस? तुम्हाला माहित आहे स्पायरल स्टेअर केस आपण कुठे लावतो रे? घराच्या आतमधून लावतो का कधी? स्टेअर केस येतो पण स्पायरल नाही येत, कारण की स्पायरल स्टेअर केस कधीच घराच्या इंटरनल इंटेरियर पोर्शनमध्ये लावता येत नाही. हे आपण नेहमी घराच्या बाहेर लावतो, लोखंडाची बनवतो, स्टीलची बनवतो, बरोबर आहे. ते कन्स्ट्रक्शनवाली आहे का? ते कन्स्ट्रक्शनवाली नाही. तर स्पायरल स्टेअर केस सुद्धा आपल्या प्लिंथ एरियामध्ये येणार नाही. तर या गोष्टी इन्क्लूड केल्या जातात, या गोष्टी इन्क्लूड केल्या जात नाही. ओके, एक अजून cantilever porch. Okay, cantilever porch, you know ना what is cantilever porch? एखाद्या हॉटेलमध्ये वगैरे तर तुम्ही गेले ना, एखाद्या कलेक्टर ऑफिसमध्ये वगैरे जा, जिथं कलेक्टर मॅडमची, जिथं कलेक्टर साहेबाची गाडी थांबते अशी येऊन ऑफिस समोर, तिथं बघा असं एक्सटेंडेड पोर्शनचा स्लॅब असते समोर. ओके, ज्याले एंड सपोर्ट नसते, एका साईडनं तो फिक्स असते, एका साईडनं तो फ्री असते, पण खालचा सरफेस कसा आहे? फ्री आहे ना. त्याचं काही कन्स्ट्रक्शन केलं आहे का आपण? नाही केलं आहे. त्याला म्हणते कॅन्टिलिव्हर पोर्च. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये अशा गाड्या येते, सावलीत थांबते तिथं. ओके, मग तो फक्त वरती एक स्लॅब आहे, खाली काय आहे? नाही आहे. कन्स्ट्रक्शन केलं त्या भागात नाही, त्या एरिया कन्स्ट्रक्शनमध्ये तो येणार नाही, त्याला म्हणते कॅन्टिलिव्हर पोर्च. तर हा सुद्धा तुमच्या प्लिंथ एरियामध्ये येणार नाही. So that is plot area, that is plinth area. Okay, next will be okay next will be तुम्हाला जर हे माझी याची पीपीटी लागत असेल कसली जी मी आता लिहितो आहे सगळं वगैरे, तर ते आपण लेक्चर झाले की आपल्या टेलिग्रामला टाकून देऊ. ओके, तिसरा area will be the okay carpet area. याच्याबद्दल खूप विद्यार्थ्यांना गैरसमज आहे. What is carpet area? Okay, आता लोक म्हणते कार्पेट एरिया म्हणजे जिथं आपण ऍक्च्युली कार्पेट टाकू शकतो, कार्पेट एरिया म्हणजे जिथं ऍक्च्युली कार्पेट टाकू शकतो. मग मी बाथरूममध्ये कार्पेट टाकतो, अंबानी बाई मी बाथरूममध्ये कार्पेट टाकून झोपतो, बरोबर आहे. टॉयलेटमध्ये बी का हे टाकतो, कार्पेट टाकतो, लय रईस आहे मी, मी पायऱ्यावर बी कार्पेट टाकतो. मग काय तो कार्पेट एरिया झाला का? अबे कार्पेट एरिया म्हणजे काय? असा एरिया कार्पेट एरिया म्हणजे काय? असा एरिया जो ऍक्च्युली तुम्ही तुमच्या राहण्यासाठी बनवला. ओके, पारे भाऊ माझ्याकडं घर नव्हतं, मला जर स्वप्न आलं, मला जर असं वाटलं का मला घर पाहिजे, तुम्ही बी आठवा, तुम्ही असं फील करा की तुम्हाला घर बांधायचं आहे, तुम्हाला घर बांधायचं आहे, तर तुमचा पर्पज काय राहील? अं, मटण बनवासाठी, मटण बनवायचं आहे बा, घर बांधतो मटण बनवासाठी, घर बांधतो आंघोळ करासाठी, बरोबर आहे, घर बांधतो झोपासाठी, हे कार्पेट एरिया का? घर बांधतो जेवासाठी, घर बांधतो, अ, अ, ग-, देवपूजेचं म्हणजे आपलं हे टाकतो बा, ओके, तिथं नेहमी पूजाच करत राहील मी. घर बांधतो, अ, अ, स्विमिंग पूलमध्ये झोपासाठी, याच्यासाठी घर बांधता का बे? नाही. माझ्या मनात ज्यावेळेस येईन का मला घर बांधायचं, त्यावेळेस येईन या घरात मला राहायचं आहे. काय आहे? राहायचं आहे म्हणजे मला हे माझ्या युजफुलनेससाठी यूज करायचं आहे. माझा दुसरा कोणता पर्पज नाही. हा माझा पर्पज एक असते की मला माझ्या परिवाराला इथे राहता आलं पाहिजे, बरोबर आहे. राहण्याचा पर्पज आहे, दुसरा कोणताही पर्पज नाही. That is called as carpet area, बरोबर आहे. बाकी दुसरा माझा कुठला पर्पज नसतो. मग तो आपण एका आपल्या ॲडिशनल पर्पजसाठी ज्या काही वेगळ्या रूम काढतो, से फॉर एक्झाम्पल आपण काढतो काय रे, आपण काढतो आपलं किचन. काय काढतो आपलं किचन. मग किचन हा आपला राहण्याचा पर्पज आहे का? नाही, that is a supplementary purpose. जेवण भेटलं पाहिजे बा, सप्लिमेंटरी आहे, राहण्याचा हेतू नाही याच्यात. इथं झोपणार आहे का मी? इथं बसणार आहे का मी दिवसा सकाळी उठल्यावर? नाही, हे काहीतरी माझ्या ॲडिशनल पर्पज आहे, बरोबर आहे. तसंच ओके, लिफ्ट, लिफ्टमध्ये झोपता का बे? लिफ्टमध्ये झोपत नाही, बरोबर आहे. मग हा काय ॲडिशनल पर्पज होता माझ्याकडे. सर्व्हिस, हे सर्व्हिस देत आहे मला, किचन एक सर्व्हिस देत आहे, लिफ्ट मला एक सर्व्हिस देत आहे, बाथरूम, बाथरूम बी मला एक सर्व्हिस देऊन राहिलं, बरोबर आहे. सर्व्हिस म्हणजे बे आंघोळ फक्त, बरोबर आहे, म्हणजे बाथरूम झालं, बरोबर आहे. त्याच्यानंतर स्टेअर केस पकडा, बरोबर आहे. हे सगळं काय देऊन राहिले आपल्याला, हे सगळे एक सर्व्हिस प्रोव्हाइड करून राहिले. फक्त आणि फक्त आपला हॉल, फक्त आणि फक्त आपलं बेडरूम, जिथे आपण रिलॅक्स करू शकणार, जिथे आपण झोपू शकणार, जिथे आपण थांबू शकतो, जिथे आपण ऍक्च्युअली राहतो, बाकी कुठल्याही पर्पजसाठी आपल्या त्या गोष्टी नाही, ते येतात फक्त आणि फक्त कार्पेट एरियामध्ये. समजले की नाही? तर आपल्या काय करायचं आपण, आपला जो प्लिंथ एरिया होता ना, आपला जो प्लिंथ एरिया होता जिथे आपण ऍक्च्युअल कन्स्ट्रक्शन केलं, या प्लिंथ एरियामधून हे नंबर ऑफ एरियाचे फॅक्टर काय करायचे, मायनस करायचे. याचा एरिया मायनस करा, याचा मायनस, याचा मायनस, याचा मायनस, भेटन तुम्हाला तुमचा कार्पेट एरिया. काय भेटन तुम्हाला? तुमचा कार्पेट एरिया नक्की भेटून जाणार. येस, लायब्ररी, जिम, थिएटर हे सगळे तुमचे येणार नाही. कोण उत्तर दिलं? अनिकेत टेकाम. शाबास बेटा अनिकेत टेकाम, उद्या सकाळी ये तू बॅचमध्ये, ओके, तुझा सत्कार करतो, कारण की एकदम अतिशय उत्तम तू उत्तर ह्या प्रश्नाचं दिलेलं आहे. Just wait for one minute, the light is gone, the inverter is on.
Just wait for two minutes. Wait for two minutes. The lecture will start. Just wait. Wait, Baba, wait. You are.